हा, आज आहे बर्थडे. मम्मी सांगतील कोणाचा बर्थडे आज.
हा, माझ्या मिस्टरांचा आज बर्थडे आहे.
हा, माझे सासरे यांचा बर्थडे आहे. खास कारण हेच आहे गावाला येण्यासाठी. आज त्यांचा बर्थडे, तर आता त्यांचं बर्थडे सेलिब्रेशन होतं आहे. थोडीशी घाई झाली आहे, तर चला तुम्ही पण या बर्थडे सेलिब्रेशनसाठी.
आज आहे पप्पांचा बड्डे आणि गावीच बड्डे सेलिब्रेशन करणार आहे. तर त्याच्यासाठी गावातूनच पायनॅपल फ्लेवरचा केक आणला होता. घरामध्ये लाईट नव्हती, त्याच्यामुळं पायनॅपल केक हा आईस केक होता आणि तो लवकर मेल्ट होत होता. त्याच्यामुळं आम्ही दुपारीच बड्डे सेलिब्रेशन केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला रिटर्न गावी घरी यायचं पण होतं. त्याच्यामुळे दुपारी सेलिब्रेशन झालं. सेलिब्रेशनला जवळचेच त्यांचे मित्र लोक आलेले होते आणि घरातले सगळेजण आले होते. तर घरगुतीच साध्या पद्धतीने बड्डे सेलिब्रेशन केलं आणि आता केक कटिंग सुरू आहे आणि रेयांश पप्पांच्या मांडीवर बसलेला आहे. त्याला पण खूप केक आवडतो. तर बघा, तो पप्पांना केक कट करू लागतोय.
Happy birthday to you.
काय म्हणते आत्या? आत्या काय म्हणते?
God bless you. May God bless you. Happy birthday.
ए, फोटो काढा.
चालू आहे.
थोडंसं घ्या ते. ए, आतू काय म्हणते बघ आतू.
बोलायची ना आता.
अरे
प्रकारे आम्ही गेलो होतो पप्पांच्या बड्डेसाठीच खास गावी आणि घरगुती पद्धतीने एकदम साध्या पद्धतीने बड्डे सेलिब्रेशन झालं. खूप छान वाटलं. बऱ्याच दिवसांना या निमित्ताने गावी जाणं झालं आणि पप्पांचा बड्डेचं एक कारण होतं, तर ते सेलिब्रेशन पण झालेलं आहे. आणि दुपारीच बड्डे केल्यामुळं जास्त वेळ पण लागला नाही आणि पटपट उरकलं पण, कारण आम्हाला घरी परत यायचं होतं आणि प्रवास लांबचा असल्यामुळं आम्हाला लवकरच निघायचं होतं. पाऊस पण येत होता. तर अशा प्रकारे आमचं एकदम सोप्या पद्धतीने, साध्या पद्धतीने बड्डे सेलिब्रेशन झालं. व्हिडिओमध्ये दिसत आहेत तर त्या पप्पांच्या आई आहेत, म्हणजे माझ्या आजे सासू आहेत. आणि आता रेयांश केक खाऊन खूप दमला आहे. तर पप्पांचं साधं सिंपल असं बड्डे सेलिब्रेशन कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छान व्हिडिओमध्ये.